नमस्कार सर्वांना, कसे आहात? मी सोनाली माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे. बघा, अशी इथं मस्त अशी चटपटीत मी इथं बटाट्याची सुकी भाजी बनवलेली आहे. मस्त अशी ही डिश आहे, खूप सुंदर लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता याची मी तुम्हाला रेसिपी सांगते. इथे मी दोन मोठे आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता ह्या बटाट्याची मी इथं साल काढून घेणार आहे. अशा पद्धतीनं मी सगळे बटाटे सोलून घेतलेले आहेत. आता या बटाट्यांचे मी मीडियम साईजचे इथे मी काप करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी काप करून घेतलेले आहेत. आता याच्यासाठी मी एक मोठा बारीक करून कांदा चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता, आलं लसूण आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली. आता एका कढईमध्ये मी इथं दोन पळी तेल घालते. आता याच्यामध्ये मी पहिल्यांदा अर्धा चमचा इथं मी मोहरी घालणार आहे. यानंतर याच्यामध्ये मी कढीपत्ता घालणार आहे. अर्धा चमचा इथं मी जिरं घालणार आहे. आता आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला जो कांदा आहे तो यामध्ये मी घालणार आहे. कांदा जो आहे तो तेलामध्ये आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे पहिल्यांदा. कांदा जो आहे तो कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजायचा आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. मिठामुळं काय होतं, कांदा आपला हा पटकन भाजला जातो. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. कांदा आपला इथं बघा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी आलं लसूण बारीक टेचून इथं घातलेलं आहे. आता हे आले लसूण आपल्याला कांद्याबरोबर तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा इथं हळद घालणार आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि एकदम थोडेसं मी इथं जिरेपूड घातलेले आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे.
सगळं हे एकत्र व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला घालते. इथे मी दीड चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा कांदा लसूण मसाला आहे तो सुद्धा मी इथं व्यवस्थित परतून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण जो हा मसाला जो आहे हा एकत्रित व्यवस्थित भाजला जाईल. थोडंसं घालणार आहे पाणी, जास्त नाही. थोडंसं पाणी घालून व्यवस्थित हा मसाला आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता याच्यानंतर मी जे छोटे काप केले होते बटाट्याचे ते याच्यामध्ये मी घालणार आहे. आणि हा बटाटा जो आहे तो या मसाल्यामध्ये चांगला परतून घेणार आहे मी. बटाटा जो आहे हा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला हा बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली जी कोथिंबीर आहे ती वरून घालून घेणार आहे. आता खूप सुंदर लागतो हा बटाटा, तुम्ही न एकदा नक्की करून बघा. आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. एक सात मिनिटावर मीडियम गॅसवर ठेवणार आहे मी. एक सात मिनिटांनी बघा हा मस्त असा हा बटाटा सुंदर चमचमीत असं तयार झालेला आहे बघा. तिकडं मी एकदा मस्त असं परतून घेणार आहे पुन्हा एकदा. चमचमीत असा हा सुक्का बटाटा इथं खाण्यासाठी तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं तुम्ही मुलांच्या डब्यासाठी बनवू शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. आता इथं मी एका प्लेटमध्ये मी हा खाण्यासाठी सर्व करत आहे. खूप सुंदर लागतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चमचमीत अशी ही बटाट्याची सुकी भाजी मस्त अशी ही मी डिश सजवलेली आहे बघा, सुंदर अशी खाण्यासाठी तयार झालेला आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.